सांगली येथील वानलेसवाडी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापक आणि संस्थेचे सचिव आणि अध्यक्ष यांनी शिक्षकास बोगस राजीनामा बनवून राजीनामा देण्यास भाग पाडले आहे असे आरोप चुकीचे आहेत. जाणून बुजून संस्थेची बदनामी करणाऱ्यांची पण चौकशी व्हावी अशी मागणी मुख्याध्यापक ईश्वर बिराजदार यांनी प्रशासनाकडे केली आहे. Walneswadi high school and junior college विनाअनुदानित संस्था चालत होती, यामुळे मानधन नव्हते. त्यावेळी शिक्षक कर्मचारी उमेश जाधव हे कॉलेजमध्ये कार्यरत होते. त्यावेळी उमेश जाधव यांनी स्वतः PhD शिक्षण पूर्ण करण्यासाठी राजीनामा दिला आहे. त्याचबरोबर त्या राजीनाम्यावर त्यांची स्वाक्षरीसुद्धा आहे. असे असताना सुद्धा वानलेसवाडी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे सचिव, अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांनी बोगस राजीनामा तयार करून राजीनामा घेतल्याचा आरोप जाधव यांनी केला आहे. हे आरोप चुकीचे आहेत आणि जाणून बुजून संस्थेची बदनामी करत आहेत, त्यांची पण चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी मुख्याध्यापक ईश्वर बिराजदार यांनी केली आहे.
मी ईश्वरप्पा मल्लाप्पा बिराजदार, मुख्याध्यापक, Wanleswadi high school and junior college, Wanleswadi येथे कार्यरत आहे. आणि काल मी सी न्यूजची बातमी पाहिली आणि त्या बातमीमध्ये एका शिक्षकाचा खोटा राजीनामा तयार करून मी संस्थेकडून पाठवला आणि संस्थेनं तो मंजूर केला वगैरे आणि त्याचा नाहक आम्ही त्रास देतो, अपमानित करतो वगैरे वगैरे त्यानं त्यामध्ये नोंद केलेलं मला दिसून आलं. परंतु मी त्या संदर्भात असं सांगू इच्छितो की त्या स्वतः कर्मचाऱ्यांनी 2022मध्ये तो राजीनामा दिला आणि तो माझ्याकडं दिलेला नसून तो संस्थेकडं रजिस्टर एडीनं पाठवून दिलेला आहे. आणि संस्थेकडं पाठवून देत असताना त्यामध्ये PhD करणार आहे आणि मला तिथं सेवा करता येणार नाही, PhD करताना मला अडचण येईल असं त्याचं मत होतं, त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि 3 महिन्याचा अंतर्भाव करून त्यानं राजीनामा तिकडं पाठवला आणि संस्थेनं त्याचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर तो कार्यकारी मंडळामध्ये मंजूर करून तो राजीनामा माझ्याकडं पाठवून दिलेला आहे. आणि तो राजीनामा पाठवून दिल्यानंतर मला समजते की त्यानं राजीनामा दिलेला आहे आणि संस्थेनं तो मंजूर केलेला आहे. त्याप्रमाणे मी संस्थेच्या कागदपत्रानुसार, आदेशानुसार मी पुढील कारवाई केलेली आहे. आणि त्या कालावधीमध्ये आमचं ज्युनियर कॉलेज हे विनाअनुदानित होतं आणि विनाअनुदानित कॉलेजला शासनाच्या नियमाप्रमाणे पगार मिळत नसतात आणि विनाअनुदानितवरती काम करण्याची त्याची इच्छा नव्हती आणि तो त्यामुळं यदाकदाचित राजीनामा दिला असावा आणि त्या राजीनाम्यावरती त्याची स्वतःची सही आहे, त्याचं कोणीही बनावट करण्याचा काही प्रश्न येत नाही.